साल 1980, जपान जवळचं साउथ चायना सी. रात्रीच्या अंधारात या समुद्रात भयंकर वादळ आलंय. लाटा इतक्या उंच उसळतायत की त्या 3-4 मजली इमारती एवढ्या उंच आहेत. पण या लाटांमध्ये सुद्धा एक जहाज जपानच्या दिशेने पुढे सरकतंय. त्याचं नाव आहे MV Derbyshire. 1000 फूट लांबीचं हे जहाज टायटॅनिक पेक्षाही मोठं आहे. जपानच्या दिशेने निघालेलं हे कार्गो जहाज, ज्याच्यामध्ये कॅप्टन जॉफ्री अंडरहिल यांच्यासह 44 जण आहेत. जहाज वादळात मोठमोठ्या लाटांवर आदळतंय, पण त्याला अशा सिच्युएशनसाठीच डिझाईन केलं गेलं होतं, त्यामुळे कोणालाही काळजी वाटत नव्हती. पण अचानक काहीतरी विचित्र घडतं. असं काही ज्यावर क्रू मेंबर्स पासून ते जगातल्या कोणत्याही माणसाला विश्वास ठेवणं अशक्य होतं. वादळाच्या मध्येच एक प्रचंड मोठी लाट तयार होते. जहाज त्या लाटेवर आदळताच सगळं काही शांत होतं, कारण हे जहाज त्यातल्या 44 जणांसह रहस्यमय रीतीने कुठेतरी गायब होतं. ना कोणता SOS signal, ना कोणताही पुरावा. ब्रिटिश नेव्ही, जपानी कोस्ट गार्ड आणि अमेरिकन मिलिटरी मिळून कित्येक महिने या जहाजाचा शोध घेतात, पण काहीच सापडत नाही. 1994 मध्ये पुन्हा एक विचित्र घटना घडते. एका ओशन एक्सप्लोरर जहाजाच्या स्क्रीनवर अचानक एक जहाज दिसतं आणि ते दुसरं तिसरं कोणतं जहाज नसून MV डर्बीशायरच असतं. पण मग त्या रात्री या जहाजासोबत नेमकं काय झालं होतं हे जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 9 डिसेंबर 1980 साउथ चायना समुद्रात MV Derbyshire आपला प्रवास करत होतं. कॅनडाहून लोह खनिज घेऊन जपानकडे निघालेलं हे जहाज इतकं भव्य होतं की त्याचा प्रत्येक कार्गो होल्ड 7 मजली इमारती एवढा होता. त्याची एकूण लांबी तर आयफेल टॉवरपेक्षाही जास्त होती. कॅप्टन जॉफ्री अंडरहिल यांच्या नेतृत्वाखाली 44 क्रू मेंबर्स या जहाजावर होते. सुरुवातीला सगळं शांत होतं, आकाश स्वच्छ, समुद्र शांत. पण जसजसं जहाज साउथ चायना समुद्रात पोहोचलं तसं वातावरण बदललं. आकाश अंधारलं आणि समुद्रात प्रचंड मोठा लाटा उसळू लागल्या. या जहाजाच्या जवळ एक भयंकर चक्रीवादळ येत होतं. हवेचा दाब वाढत होता, पाण्याचा रंग बदलत होता. कॅप्टन जॉफ्री यांनी वातावरणाचा अंदाज घेतला, पण त्यांना त्यांच्या जहाजावर पूर्ण विश्वास होता, कारण MV Derbyshire कोणतं साधं जहाज नव्हतं. तरी त्यांनी सावधगिरी बाळगली. जहाजाचा स्पीड कमी केला आणि त्याचं टोक दक्षिण पूर्वेकडे वळवलं, जेणेकरून जहाज वादळात तग धरेल. हा निर्णय अगदी मॅन्युअल प्रमाणेच होता, पण समुद्र कधीच नियमानुसार वागत नाही. आता प्रत्येक लाट जहाजावर आदळत होती आणि जहाज पूर्ण थरथरत होतं. प्रत्येक धक्क्याने जहाजाच्या व्हेंटिलेटर्स आणि हॅच कव्हर्सवर ताण येत होता. खालच्या भागात स्टीलला तडे जाऊ लागले होते, पण याचा अंदाज कोणालाच नव्हता, ना कॅप्टनला ना क्रू मेंबर्सना.
आणि मग मग आली ती भयंकर लाट, कित्येक मीटर उंच. जहाज त्या लाटेवर चढलं आणि खाली समुद्रात आदळलं. या धक्क्याने जहाजाच्या पुढच्या भागात एक मोठा तडा गेला. पाणी आत शिरू लागलं. जहाजाचा तो भाग ज्याच्यामुळे अख्खं जहाज बॅलन्स होतं, आता पाण्याने भरत चाललं होतं. जहाज हळूहळू एका बाजूला झुकू लागलं. क्रू मेंबर्सला अजूनही वाटत होतं की ते या वादळातून बाहेर पडतील, पण त्यांना काय माहीत होतं की त्यांचं हे वर्ल्ड फेमस जहाज आता समुद्राच्या तळाशी जाणार आहे. जसजसं पाणी आत शिरत होतं, तसं जहाजाच्या हॅच कव्हर्सवर दबाव वाढत होता. अचानक नंबर 1 हॅच, जे टेनिस कोर्ट एवढं होतं, आतल्या दबावाने तुटलं. समुद्राचं पाणी सुनामीसारखं जहाजात घुसलं. एका पाठोपाठ एक होल्ड्स तुटत गेले. इंजिन रूम, इतर कंपार्टमेंट्स पाण्याने भरले. कॅप्टननी शक्य तितका युक्त्या वापरून पाहिल्या, पण आता जहाज इतक्या विचित्र प्रकारे समुद्रात झुकलं होतं की त्याला वाचवणं अशक्य होतं. आणि मग मग एका क्षणात सगळं शांत झालं. कोणताही डिस्ट्रेस कॉल नाही, कोणतीही फ्लेअर नाही, फक्त एक शांत समुद्र आणि त्यात गायब झालेलं एक भव्य जहाज MV Derbyshire 44 crew मेंबरसह जगाच्या नकाशावरून गायब झालं. जपानमध्ये कॅप्टन अंडरहिल यांच्या पत्नी खिडकीतून समुद्राकडे पाहत होत्या. त्यांना याची कल्पना नव्हती की त्यांचे पती या जहाजावर आहेत. ते जहाज समुद्राच्या तळाशी अंतिम प्रवासाला निघालंय. 6 दिवस कोणाला काहीच कळलं नाही, कारण सर्वांना MV डर्बीशायरवर इतका विश्वास होता की ते असं समुद्रात हरवणं अशक्य होतं. पण 7व्या दिवशी जेव्हा जहाज कोणत्याही रडारवर दिसलं नाही, तेव्हा मोठी शोध मोहीम सुरू झाली. जपानचे कोस्ट गार्ड, अमेरिकन नेव्ही आणि ब्रिटिश सैन्य यांनी मिळून शोध मोहीम सुरू केली. हेलिकॉप्टर्स, विमानं, जहाजं या सगळ्यांनी सर्व समुद्र पिंजून काढला, पण काहीच सापडलं नाही. जसं की MV Derbyshire कधी अस्तित्वातच नव्हतं. 6 आठवड्यांनंतर एका तेल टँकर जहाजाला समुद्रात एक लाईफ बोट दिसली, ज्यावर लिहिलं होतं डर्बीशायर. पण तरीही त्यांच्यासाठी प्रश्न कायम होता, हे जहाज कुठे गेलं? याच वेळी पीटर रेडियार्ड नावाच्या एका माणसाची कहाणी सुरू झाली. त्यांनी या अपघातात आपला मुलगा गमावला होता. पीटर हे अनुभवी मरीन इन्स्पेक्टर होते. त्यांनी MV Derbyshire सारख्या जहाजांच्या डिझाईनचा आणि रेकॉर्डचा अभ्यास केला आणि त्यांना एक धक्कादायक गोष्ट सापडली. MV Derbyshire हे ब्रिज क्लास जहाज होतं आणि याच क्लासच्या दुसऱ्या जहाजांना, जसं की MV Tyne ब्रिजला वादळात तडे गेले होते. पीटरला एक पॅटर्न दिसला. प्रत्येक जहाजाच्या सुपरस्ट्रक्चरच्या पुढच्या भागात जिथे सर्वात जास्त दबाव येतो, तिथे क्रॅक्स पडत होते. पीटरला खात्री झाली की MV डर्बीशायरच्या गायब होण्याचं कारण वादळ नव्हतं, तर डिझाईनमधली कमतरता होती. त्यांनी ही गोष्ट सिद्ध करण्यासाठी पुरावे गोळा केले. त्यांनी ब्रिटिश सरकारकडे इन्क्वायरीची मागणी केली, पण पहिल्या इन्क्वायरीत त्यांना बोलायची संधीच मिळाली नाही.
1989 मध्ये सरकारने सांगितलं की कंपनीची कोणतीही चूक नव्हती आणि डिझाईनमध्ये कोणताच दोष नव्हता. पण पीटर आणि इतर कुटुंबांनी हार मानली नाही. त्यांनी स्वतःची स्वतंत्र तपासणी सुरू केली. त्यांनी प्रत्येक प्रकारे तपासणी केली आणि प्रत्येक वेळी एकच उत्तर मिळालं, स्ट्रक्चरल कमजोरी. पीटर आणि इतर कुटुंबांनी 47,000 सह्यांसह UK पार्लमेंटमध्ये पिटिशन सादर केलं आणि मग 8 जून 1994 रोजी एक चमत्कार घडला. जपानच्या दक्षिण समुद्रात ओशन एक्सप्लोरर 6000 नावाचं एक संशोधन जहाज समुद्राच्या तळाशी काहीतरी शोधत होतं. त्यांच्या सोनारवर एक विचित्र सावली दिसली. त्या सावलीचा शोध घेतला तेव्हा समुद्राच्या 4000 मीटर खोलीत त्यांना एक मेटलची बॉडी दिसली. ते होतं MV Derbyshire. काही भागांमध्ये तुटलेलं, विखुरलेलं, पण तरीही ओळखता येणारं. या शोधानंतर एक फॉरेन्सिक तपासणी सुरू झाली आणि यातून एक सत्य समोर आलं. जहाजाच्या पुढच्या भागातले व्हेंटिलेटर कॅप्स गायब होते. तिथूनच पाणी आत शिरलं आणि हे सगळं डिझाईनच्या कमजोरीमुळे झालं. 1998 मध्ये एक लीक झालेल्या रिपोर्टमध्ये असं कळलं की कदाचित क्रू मेंबर्सनी हॅच कव्हर नीट बंद केलं नसेल. यामुळे क्रू मेंबर्सवर दोष टाकला गेला, जे आता जिवंत नव्हते. हे ऐकून कुटुंबांना धक्का बसला. पण जॉन प्रेस्कॉट, जे तेव्हा युकेचे डेप्युटी प्राईम मिनिस्टर होते, यांनी एक खुली आणि पब्लिक एन्क्वायरी जाहीर केली. एप्रिल 2000 मध्ये लंडनच्या रॉयल कोर्ट्समध्ये इन्क्वायरी सुरू झाली. सर्व पुरावे तपासल्यानंतर पॅनलने ठरवलं की या अपघातासाठी डिझाईनचाच दोष होता. पाण्याचा प्रवाह थांबवणं अशक्य होतं. क्रू मेंबर्सने सर्व सेफ्टी प्रोटोकॉल्स पाळले होते. त्यांची कोणतीही चूक नव्हती. तब्बल 20 वर्षांच्या लढाईनंतर MV डर्बीशायरच्या क्रू मेंबर्सना आणि त्यांच्या कुटुंबांना न्याय मिळाला. तर ही होती MV डर्बीशायरची कहाणी. एक जहाज ज्याला जगातील सर्वात मजबूत बल्क कॅरियर म्हटलं जात होतं, पण ज्याच्या डिझाईनमधल्या कमजोरीने 44 जणांचा जीव घेतला. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.